श्री क्षेत्र chintamani नगरीने अनुभवला कधीही न पाहिलेला बाप्पांच्या विसर्जनाचा आगळा वेगळा सोहळा. पूर्ण कळंब नगरी दुमदुमली ढोल, ताशा आणि dj च्या आवाजात. हा उत्साह पाहून माझेही लागले पाय थिरकायला. शेवटी तुमचं प्रेमच तेवढं. मी घेतलं chintamani चं दर्शन आणि मग झाली खरी सुरुवात. मंडळाचे शंभरावे म्हणजेच शताब्दी वर्ष आणि कळंब नगरी साजरा करतायत बाप्पांच्या विसर्जनाचा उत्सव. तर पुरुषच नव्हे तर माता भगिनींनीही घेतला उत्सवाचा आनंद. तेव्हाच्या स्वातंत्र्य सेनान्यांनी लोकमान्य टिळक आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली देत स्थापन केलं ganeshotsav मंडळ. तोच वारसा कायम ठेवण्याचा वसा धरला कार्यकर्त्यांनी. तुमचं प्रेम असंच ठेवा, त्याच्यामुळे ऊर्जा मिळते. फॉलो नक्की करा. व्हिडिओ इतका शेअर करा की कळंब नगरी आणि yavatmal जिल्ह्याचा उत्सव कळू द्या संपूर्ण maharashtra ला.